मित्रांनो, समोरच आहेत अ, रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बाजी. मित्रांनो, आज तो बाजी ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. आणि बाजीबद्दल बोलावं, जेव्हा जेव्हा आपण अ, मित्रांनो जेव्हा जेव्हा आपण अ, बघतो ना की बाजी शांत असतं, पण जसं झुपतो ना तसं अग्रेसिव्ह होतं.
लोक गाडा उचल किरण, किरण गाडा उचल.
पैरा पैरा कोण? वीर वीर आहे ना भाई? पैरा कोण हा? हा.
कप्तान आहे, कप्तान. कप्तान आहे अंजीर, कप्तान अंजीर ना बाजी.
ओके, अंजीर, अंजीर आणि बाजी. अंजीर कुठला?
बाजा.
ओके, भालगावचा अंजीर आणि आपला बाजी.
पुरं टाक ना, तुरी पुरं टाकून दे ना.
अंजीर पण बघा एकदम फिटनेस मध्ये आणि भारी आहे.
अ ना गाडा उचलाला लोक गाडा, किरण गाडा उचल.
आणि आता लगेच थोड्या वेळानंतर शर- शर्यत होणार आहे. मला तर वाटतं दोन तीन गाड्याच्या नंतर सुटेल ना भाई?
दोन दोन तीन.
ओके, दोन ते तीन गाड्याच्या नंतर बाजीची शर्यत आहे, ही पण आपल्याला बघायची आहे.
ड्रायव्हरची कमाल बघा, सुपर फास्ट गाड्या लावतात.
अ, बाजी. डावी साईड म्हणजे बाजी विन झालेली आहे. तर मित्रांनो, आताच बाजी विन झालेला आहे आणि नक्कीच सोबत होता भालगावचा अंजीर होता आणि विरुद्ध गाडी कोण होती माहीत नव्हतं. तर नक्कीच बाजी विन झालेली आहे आणि एक मस्त शर्यत झाली, अंतरामध्ये झाली आणि निर्विवाद वर्चस्व असणार आहे बाजीचा या शर्यतीमध्ये.